मानसिंग साहेबराव घोरपडे.
कन्हेर धरणाच्या परिसरातून सायगावचे पुनर्वसन कोरेगाव तालुक्यात झाले. आदर्श गाव धामनेरच्या शेजारील माळावर रहिमतपूर रेल्वे स्टेशन जवळ या गावाचे पुनर्वसन झाले. तब्बल 44 वर्षांपूर्वी आपलं गाव, घरदार, शेती जमीन सर्व सोडून हे गाव कोरेगाव तालुक्यात विसावलं. अनंत अडचणी होत्या, पण या सर्व अडचणींवर मात करत सरपंच मानसिंग घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्याच्या सायगावचा कायापालट पाहिला तर डोळ्यावर विश्वासच बसत नाही. गावाच्या विकासासाठी त्यांनी केलेले प्रयत्न हे अनुकरणीयच ठरणार आहेत.
नमस्कार, मी मानसिंग साहेबराव घोरपडे, सरपंच, ग्रामपंचायत सायगाव धामनेर. आज जो मला सातारा जिल्ह्यातून जो पुरस्कार मिळालेला आहे त्याचे मी माझ्या गावचे सर्व ग्रामस्थ जे माझे हितचिंतक आहेत, मला ज्यांनी हरहरीनं ज्या वेळेपासून मी 2021पासून सरपंच झालो तेव्हापासून मला ज्या ज्या लोकांनी, आमच्या गावातल्या सर्व लोकांनी मदत केली, त्या सगळ्यांचं आज हे पारितोषिक मला एकट्याला न मिळालेलं नसून माझ्या सर्व गावाला मिळाले आणि ह्या मिळालेले पारितोषिक मी माझ्या गावासाठी माझ्या सोबत असणाऱ्या लोकांच्या सहकार्यामुळेच मिळालेले एवढं सांगू इच्छितो.